स्पा मसाज सेंटरच्या नावाखाली वेश्या व्यवसाय करणाऱ्या ॲक्वा फॅमिली स्पा सेंटरवर अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाने कारवाई केली. Aqua Family Spa, the Square Commercial Complex, गाळा नंबर नऊ, जुनी मिल कंपाऊंड, Solapur या ठिकाणी मसाज सेंटरच्या नावाखाली बेकायदेशीरपणे वेश्या व्यवसाय चालू असल्याची खात्रीशीर बातमी मिळाल्याने सदरील बातमीवरून दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षातील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी सदरील ठिकाणी छापा टाकला असता त्या ठिकाणी तीन पीडित महिला मिळून आल्या. पीडितांकडून मसाज करून घेऊन त्यानंतर वेश्या व्यवसाय करून घेण्यात येत होता. सदरील स्पा सेंटर हे अक्षय संजय होळकर वय बत्तीस, राहणार उत्तर कसबा Solapur, आरोपी श्रीनिवास शंकर गुहुर वय बत्तीस हे चालविताना मिळून आले. म्हणून त्यांच्यावर पोलीस नाईक अब्दुल सत्तार पटेल यांच्या फिर्यादीवरून फौजदार चावडी पोलीस ठाणे येथे गुन्हा नंबर पंच्याऐंशी दोन हजार पंचवीस येथे अनैतिक मानवी व्यापार प्रतिबंधक कायदा एकोणीसशे छप्पन्नचे कलम तीन चार पाच सहा सह भारतीय न्याय संहिता कलम एकशे त्रेचाळीस दोन तीन एकशे चव्वेचाळीस दोन बी एन एस प्रमाणे गुन्हा दाखल केलाय. सदरील गुन्ह्याचा तपास अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाकडून करण्यात येत असून आरोपींना न्यायालयाने आरोपींच्या गुन्ह्याच्या तपासकामी दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत पोलीस कस्टडी रिमांड दिली आहे. याद्वारे सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की अशा प्रकारे मसाज सेंटरच्या नावाखाली बेकायदेशीर वेश्या व्यवसाय चालत असल्यास त्याबाबतची माहिती पोलिसांना द्यावी. सदरील कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त गुन्हे विशाखा डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे राजन माने यांच्या मार्गदर्शनाखाली अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाकडील पोलीस निरीक्षक महादेव राऊत, सहाय्यक फौजदार Hemant Manthalkar, Rajendra Bandgar, police head constable Mahadev Bandgar, police Naik Abdul Sattar Patel, महिला police head constable Akila Nadaf, महिला police head constable Sushila Nagargoje, महिला police head constable Nafisa Mujawar, महिला police constable Sujata Jadhav, police constable Seema Khogre, महिला पोलीस कॉन्स्टेबल अरुणा परब, महिला पोलीस कॉन्स्टेबल उषा मळगे, महिला पोलीस कॉन्स्टेबल प्रिया ढेपे, चालक पोलीस कॉन्स्टेबल दादा गोरे आदींनी शिताफीने कामगिरी करून सदरील छापा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.